गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी चांगली चर्चेत आली आहे. अशातच satish bhosle उर्फ khokya नावाच्या व्यक्तीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आता त्याच्या पाठोपाठ त्याचा साडू प्रशांत अरफान चव्हाण उर्फ गब्या याच्या विरोधात pathardi पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तू मला ओळखत नाही, मी कोण आहे ते तुला सांगतो. मी सतीश उर्फ khokya भोसलेचा साडू आहे. तुला या जमिनीमध्ये यायचे असेल तर तुला 1 कोटींची किंमत मोजावी लागेल, असे म्हणून खंडणी मागणारा खोक्याचा साडू प्रशांत चव्हाण याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विष्णू ढाकणे आणि मी, आम्ही दोघांनी मिळून 23 गुंठे जागा शेवगाव रोडला खरेदी केली 1 जानेवारीला. त्याच्यानंतर मूल मालकाशी चर्चा झाली, बाबा आम्ही जागा खरेदी केली ती आम्हाला दाखव. ते बोलला ठीक आहे, आम्ही मोजणी वगैरे भरलेली तुम्हाला जागा दाखवून देतो. जागा दाखायला मूल मालक आणि आम्ही दोघंजण त्या स्पॉटला गेलो. गेलो असता ते सगळे तिथं पारधी समाजाचे लोक 20-25 जण जमले. ते बोलले तुम्ही इथं काय कशासाठी आलात? तर तो मूल मालक घाबरला, तो निघून गेला. त्याच्यानंतर ते सगळे आम्हाला वेढा मारला त्या लोकांनी आणि सांगितलं तुम्ही इथं कसं काय आलात? तर सांगितलं बाबा ही जागा आम्ही खरेदी केलेली आहे, आता आम्ही त्याचा मोबदला दिलाय. तर बोलले ठीक आहे, तुम्हाला कोणी सांगितलं खरेदी करायचं, आम्हाला काय विचारलं नाही. तर मी बोललो तुमचा काय संबंध आहे, मूल मालकाने आम्हाला दिली, खरेदी केली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही या जागेवर जर परत आलात तुमचे हातपाय मोडू, तुमच्यावर आम्ही रितसर बलात्कार, छेडछाडीचे अट्रॉसिटी असले गंभीर गुन्हे दाखल करू. जर तुम्हाला ही जागा जर पाहिजे असेल तर आमच्याकडे 1 कोटी रुपये आणून द्या, त्यावेळेस तुम्हाला ती जागा तुमच्या स्वाधीन करू. अशा प्रकारचा हा विषय समोर झाला. त्याच्यानंतर आम्ही भयभीत होऊन तिथून निघून आलो.